नमस्कार, मी शोभना, Gruhini's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण पावभाजी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी 2 कांदे घेतलेले, आपण बारीक चिरून घेऊया. 3 बटाटे घेतलेले आहेत, आता आपण कट करून घेणार आहोत. आपण कुकरला लावणार आहोत, त्याच्यामुळे मोठे मोठे कट करून घेतला तरी चालेल. 3 टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण कट करून घेणार आहोत आपण. फ्लावर कट करून घेणार आहे मी, अर्धाच घेणार आहे फ्लावर. मी ते पाव किलो फ्लावर घेतलेला आहे, हा पण चिरून घेऊया आता आपण. फ्लावर पण सर्व चिरून झालेला आहे. मी कांदा स्वच्छ धुवून घेतलेला चिरायच्या अगोदर, टोमॅटो पण धुवून घेतलेले आणि बटाटे पण साल काढून धुवून घेतलेले होते. आता फ्लावर आपण धुवून घेणार आहोत. मी एक बीट घेतलेलं आहे, एक गाजर घेतलेलं आहे आणि एक ढोबळी मिरची घेतलेली आहे. हे आपण सर्व छान चिरून घेणार आहोत बारीक करून. इथे बीटचं साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बीट एकदम बारीक चिरा, कारण ते लवकर शिजत नाहीत. इथे गाजराचे साल काढून गाजरही स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि छान आता कट करून घ्यायचे आहे. इथे मिरचीमधली बी काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मिरची कट करून घ्यायची आहे. गाजर आणि मिरची छान कट करून झालेली आहे. आता आपण कुकरमध्ये करणार आहोत. मी छोटा कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये केलं ना की पटकन होते, म्हणजे वेळेची बचत होते. आता आपण सर्व धुवून चिरून घेतलेल्या भाज्या एक एक याच्यामध्ये घालणार आहोत. हे गाजर मी एक घेतलेला आणि एक ढोबळी मिरची, एक बीट आणि 3 टोमॅटो, 3 बटाटे, एक वाटी फ्रोझन मटार आहेत. या मटारला माझ्या आता वर्ष झालेलं आहे, म्हणजे मागच्या जानेवारीत घेतलेले ते अजूनपर्यंत आहेत. तर तुम्ही असे स्टोअर करून ठेवू शकता फ्रीझरमध्ये. तर मी एक वाटी घेतलेली आहे, आवडीप्रमाणे घ्या. 1 चमचा मीठ, लागलं तर आपण नंतर घालू शकतो वरून. स्वच्छ धुतलेली फ्लावर. अशा पद्धतीने एकदा पावभाजी करून बघा, खूप छान होते आणि बीट घातल्यामुळे एक छान कलर येतो लालसर. मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण 2 ग्लास याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. आणि झाकण लावून आता आपण ह्याला 2-3 शिट्या छान करून घ्यायच्या आहेत. छान मॅश झालं पाहिजे. कुकरचं झाकण उघडायच्या आधी शिटी वर करून वाफ काढून घ्या त्याची. यात आपण मॅश करून घेणार आहोत. आपण मॅश करून घेतलेला आता फोडणी घालून घेऊया. इथे मी 2 चमचे बटर घातलेलं आहे, नंतर 2 चमचे घालणार आहे. पण जेव्हा बटर घालता तेव्हा गॅस कमी ठेवा आणि भांडंही जास्त तापून घेऊ नका, जेणेकरून बटर जळणार नाही. किंवा इथे तुम्ही थोडं तेल घातलं तरी चालेल. इथे छान कांदा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. मी 2 बारीक चिरलेला कांदा आणि एक हिरवी मिरची घातलेली आहे. 4 चमचे बटर घातलेलं आहे. 2 चमचे आपलं साधं तेल घालूया याच्यामध्ये. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालणार आहोत आपण. मिक्स करून घेऊया आणि छान शिजवून घेऊया गुलाबी रंगावर. पाव चमचा हळद, इथे 1 चमचा पावभाजी मसाला घेतलेला आहे, हा चमचा हा मिक्स करून घेऊया. आणि इथे थोडं मी लाल तिखट घालणार आहे, 1 चमचा लाल तिखट. कुकरमध्ये जे सर्व जिन्नस शिजवलेले आहेत ते इथे आपण मिक्स करून घेणार आहोत छानपैकी.
मिक्स करून घेऊया छानपैकी. पहिल्यांदा मी 1 चमचा मीठ घातलेलं, अजून एक घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. इथे अर्धा लिंबाचा रस घाला, त्याने भाजीला एक छान चव येते आणि सर्व मिक्स करून घ्या छानपैकी. इथे मी वरून एक्स्ट्रा पाणी घातलेलं नाही आहे. तर पण याच्यावर झाकण ठेवून 10 मिनिट छान शिजवून घेऊया. शिजलेले आहेत ते, पण सर्व मसाले एकजीव होण्यासाठी बारीक गॅस करून छानपैकी 5 मिनिट ठेवायचं आहे. 5 मिनिट झालेले आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला किती घट्ट हवं आहे, किती पातळ हवं आहे त्यानुसार आटवून घ्यायचं आहे. मी पाणी थोडं आटवून घट्टसर भाजी करून घेतलेली आहे, म्हणजे जास्त पातळ पण केलेली नाही आणि एकदम जास्त सुकी पण केलेली नाही आहे, मीडियम बनवलेली आहे. तर इथे आपली भाजी आता तयार झालेली आहे. कोथिंबीर घालून घेणार आहे आणि कोथिंबीर घालून आपण मिक्स करून घेऊया भाजी. मी ते नॉनस्टिक तवा घेतलेला आहे आणि 2 चमचे बटर घेतलेलं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि बटर छान मेल्ट झालं की पावमधून कट करून छान आतून बटरवर परतवून घ्यायचं आहे, म्हणजे गरम करून घ्यायचं आहे. आणि नंतर आतली बाजू फोल्ड करून वर दोन ज्या बाजू येतात त्या दोन्हीकडून छानपैकी बटर लावून गरम करून घ्यायचे आहेत. मग छान लागतो पाव गरम केलेला पावभाजीबरोबर खाण्यासाठी. असे सर्व पाव गरम करून घेणार आहे. आता आपण पावभाजी सर्व करून घेऊया. प्लेटमध्ये छान एका बाजूला बटर लावून पाव गरम करून घेतलेले आहेत, एका बाजूला कांदा आणि लिंबू चिरून घेतलेला आहे. मी कांदा उभा चिरलेला आहे कारण आम्ही तसं खातो. तुम्हाला जर एकदम बारीक चिरलेला कांदा आवडत असेल तर तुम्ही तसं घेऊ शकता. आणि छान भाजीवर बटर घाला तुम्हाला हवं तेवढं. जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर कमी घातलात तरी चालेल किंवा नाही घातलात तरी चालेल. तर अशा प्रकारे आपली पावभाजी थाळी रेडी झालेली आहे, म्हणजे तयार आहे खाण्यासाठी. तर अशा प्रकारे ही रेसिपी बनवा, खा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.